नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार मी मस्त बाजरीची भाकर आणि ती कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर चला मग आता करूया सुरुवात. तर आपण आता अगोदर गॅसवरती तवा ठेवू आणि गॅस पेटवून घ्यायचा आहे. तर बघा, मी इकडे परात घेतलेली आहे. आता आपल्याला ह्या परातमध्ये भाकर बनवायची आहे आणि मी खाली असा एक कापड टाकून घेतलेला आहे. कापड टाकल्यामुळे भाकर थापताना आवाज येत नाही, ही पहिली टिप्स. आणि दुसरं म्हणजे आता मी इथं पाणी घेतलेलं आहे, आपल्याला भाकर टाकण्यासाठी पाणी लागेल. आणि इकडे बाजरीचं पीठ आपल्याला थोडं थोडं घ्यायचं आहे, जास्त नाही घ्यायचं. जसं आपण पोळ्या करतो चपाती, त्यावेळेस आपण एकदम पूर्ण कणिक मळून घेतो, तर तसं नाही करायचं. एक एक भाकरसाठी पीठ घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपण त्याच्यात छान असं थोडं थोडं पाणी घालून पीठ छान मळून घ्यायचं आहे. आणि भाकर कशी फुगते, कशामुळे फुगते आपण हे बघणार आहोत. मला डंबोलीवरून ताईंचा फोन आला, तर ताई बोलल्या होत्या की ताई तुम्ही सगळे पदार्थ खूप छान बनवतात, तर आम्हाला बाजरीची भाकर पण दाखवा, आमच्याकडे जास्त करून पोळ्याच होतात, तर बाजरीची भाकरसुद्धा तुम्ही दाखवा. तर असं थोडं थोडं पाणी करून छान पीठ मळून घ्यायचे मस्त. जेवढं पीठ आपण मळून घेतलं तेवढी भाकर छान फुलते मस्त. कोणी कोणी या पिठामध्ये मीठ पण घालून भाकर थापून घेतं, पण आम्ही आमच्या खानदेशमध्ये आम्ही मीठ नाही टाकत. तुम्हाला मीठ टाकायचं असेल तुम्ही टाकू शकता. तर बघा, अशा प्रकारे छान पीठ मळून घ्यायचं. असं मऊ पीठ मळून घ्यायचं. मऊ पीठ मळल्यामुळे भाकर थापायला सोपं जातं. तर बघा, छान पीठ मऊ झालेलं आहे मस्त. आता गोल गोल असा गोळा करून घ्यायचा.
आणि अशा प्रकारे तीन बोटांमध्ये थोडंसं गोळा दाबून घ्यायचा. अशा प्रकारे थोडंसं पीठ टाकायचं खाली आणि आता छान असं थापून घ्यायचं आहे मस्त. अगोदर एका हाताने थापून घ्यायचं अशा प्रकारे, गोल यायला पाहिजे भाकर म्हणून. आता भाकर मोठी झाली तर बघू शकता तुम्ही आजूबाजूला बिलकुल तडा वगैरे गेलेला नाही, कारण आपण एकदम छान असं मऊ पीठ करून घेतलेलं होतं. आता दोघी हाताने थापून घ्यायची. अशा प्रकारे भाकर थापून घ्यायची मस्त. आणि ही भाकर बारीक करायची. एकच नंबर भाकर झालेली बघू शकता तुम्ही, गोल आलेले मस्त, कारण याचं पीठ आपण छान मळून घेतलेलं होतं मस्त. तर आता एक सारखी भाकर करून घ्यायची. भाकर तयार झालेली आहे आपली. आता आपण तव्यावर टाकून घेऊ. तर बघा तवा छान गरम झालेला आहे. आता आपण तव्यावर भाकर टाकून घेऊ. आणि मी गॅस फुलच ठेवलेला होता, कारण बाजरीच्या भाकरला गॅस फुलच ठेवायचा. आता पाणी लावून घ्यायचं आहे. तवा तापल्यानंतर गॅस कमी करायचा. पूर्ण असं पाणी लावून घ्यायचं आहे. बघा मी अशा प्रकारे पाणी लावून घेतलेलं आहे. आता या भाकरला आपण पलटी करून घेऊ. अशा प्रकारे आता छान भाकर आपण शिजवून घेऊ मस्त. आता ही भाकर शिजेपर्यंत आपण तोपर्यंत दुसरी भाकरची तयारी करू. आता ती तव्यावरची भाकर शिजेपर्यंत आपण आता दुसरी भाकर तयार करून घेतो तोपर्यंत. जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं त्याच पद्धतीने सुद्धा आता ही भाकर तयार करून घ्यायची. आता याच्यात सुद्धा थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. छान पीठ मऊ करून घ्यायचं आहे मस्त.
पीठ मऊ करायचं म्हणजे असं नाही की पाणी ओतून आणि पातळ असं मिक्स करून घ्यायचं, असं नाही याचा अर्थ. तर हाताने असं जोराने प्रेस करायचं ते छान असं परातीला छान असं जोरात पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ आपण मळलं तेवढी छान भाकर येते आणि छान फुलते मस्त. अशा हाताने प्रेस करायचं आहे मस्त. तर बघा छान मऊ झालेलं आहे पीठ. आता गोळा करून घ्यायचा आहे गोल आणि तीन बोटांमध्ये प्रेस करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आजूबाजूला तडे बिलकुल पडायला नको, तडे पडले म्हणजे भाकर छान येत नाही. तर आता इथं खाली पीठ टाकून घ्यायचं आहे आणि ही सुद्धा भाकर थापून घ्यायची मस्त. आता ही भाकर थापण्या अगोदर आपण तव्यावरची भाकर बघून घेऊ अगोदर. तर बघू शकता भाकर छान शिजलेली आहे. आता आपण तव्यावर पलटी करून घेऊ आणि आता ही भाकर अगोदर शिजवून घेऊ आपण, नंतर दुसरी भाकर बघू. तर पाहू शकता तुम्ही छान भाकर फुललेली आहे मस्त, एकच नंबर. बघू शकता तुम्ही एकच नंबर झालेली भाकर आपली. तर बघा छान झालेली आहे. इकडे आता मी टोपली घेतलेली ना, तर त्या टोपलीत ठेवायची मस्त. आता आपण ही भाकर थापून घेऊ तोपर्यंत. दुसरी सुद्धा भाकर अशीच करून घ्यायची तयार. तर बघा छान झालेली भाकर सुद्धा, ही सुद्धा भाकर. आता आपण हिला पण छान शेकून घेऊ. तर बघा आता ही भाकर आपण उचलून घेऊ हातावर अशा प्रकारे. आता तव्यावर टाकू.
आता पाणी लावून घेऊ व्यवस्थित. पूर्ण पाणी लावायचं, आजूबाजूला बिलकुल साईडला असं कोरडं वगैरे ठेवायचं नाही भाकर. अशी कोरडी जर राहिले तर माझी आई नेहमी मला ओरडायची की भाकर कोरडी ठेवायची नाही म्हणून. तर पूर्ण पाणी लावून घ्यायचं व्यवस्थित. आता पलटी करून घेऊ. अशा प्रकारे छान आता शिजवून घेऊ मस्त. तर चला आता बघू आपण. भाकर छान शिजलेली बघू शकता तुम्ही. आता आपण तव्यावर पलटी करून घेऊ. तर बघा आता किती झालेली टम्म झालेली बघू शकता तुम्ही, एकच नंबर. पूर्ण साईडला छान शिजलेली मस्त भाकर छान झालेली मस्त. बघा मी अशा दोन भाकरी केलेल्या आहेत मस्त. तर ही थोडीशी लालसर केलेली मी मस्त, कारण ही कुरकुरीत लागते, कडक लागते, मस्त खायला खूप छान लागते. तर अशा प्रकारे मी बाजरीच्या भाकरी बनवल्या आज. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.